गोष्टीचं नाव आहे प्रामाणिक लाकूडतोड्या. एक लाकूडतोड्या आपल्या बायका मुलांसह एका गावामध्ये राहायचा. त्याची परिस्थिती खूप नाजूक होती. शेतीवाडी नसल्याकारणाने जंगलातील सुकी लाकडं तोडून बाजारात विकून जे पैसे मिळतील त्याच्यावर तो आपला संसार चालवीत असे. एकदा काय झालं की तो लाकडं तोडण्यासाठी जंगलामध्ये निघून गेला. खूप फिरल्यानंतर त्याला एक तलाव दिसला आणि तलावाच्या काठावर एक सुकलेलं मोठं झाड त्याने पाहिलं. झाड सुकलेलं असल्याकारणाने ते तोडण्यासाठी लाकूडतोड्या आपली कुऱ्हाड घेऊन त्याने सुरुवात केली. लाकडं तोडता तोडता अचानकपणे त्याच्या हातातून कुऱ्हाड आहे ती सटकली आणि जाऊन पाण्यात पडली. लाकूड तोड्याला पोहता येत नव्हतं, त्यामुळं तलावाच्या काठावर बसून तो रडू लागला. मनामध्ये अनेक विचार येत होते की आज लाकडं मिळाली नाही, आज लाकडं घेऊन जर बाजारात विकली नाही तर माझ्या बायका मुलांचं काय होईल, मी त्यांना काय खायला प्यायला घालू, आज पैसे मिळणार नाहीत, त्यामुळं आज आपली घरातली चूल पेटणार नाही. अशा विचारानं लाकूड तोड्या दुःखी झाला आणि तो तिथे रडू लागला. त्याचं हे रडणं देवीने ऐकलं आणि देवी पाण्यातून बाहेर आली. देवीने लाकूडतोड्याला विचारलं, बाळ लाकूडतोड्या, का रडतोस? ते देवीचं तेजस्वी रूप पाहून
लाकूडतोड्या चकित झाला.
कोण असेल ही, कुणीतरी देवता दिसते हे बघून लाकूडतोड्याने नमस्कार केला. माते नमस्कार. बोल लाकूडतोड्या, काय झालं, तू का रडतोस? देवी, काय सांगू तुला, लाकडं तोडता तोडता माझी कुऱ्हाड पाण्यात पडली आणि जर ती माझी कुऱ्हाड मिळाली नाही तर आज मला लाकडं तोडता येणार नाहीत, ती बाजारात घेऊन जाता येणार नाहीत, माझी बायको पोरं उपाशी राहतील, या विचारानेच मी रडतोय. देवी म्हणाली, लाकूडतोड्या, तू काळजी करू नकोस, थांब, मी आता तुझी कुऱ्हाड बाहेर काढून देते. देवीला वाटलं ह्या लाकूडतोड्याची परीक्षा घ्यावी. देवीने पाण्यामध्ये डुबकी मारली आणि एक चांदीची कुऱ्हाड बाहेर काढली. घे लाकूडतोड्या, ही तुझी कुऱ्हाड. ती चांदीची कुऱ्हाड पाहून लाकूडतोड्या म्हणाला, माते, ही माझी कुऱ्हाड नाही. ठीक आहे, देवी म्हणाली आणि देवी पुन्हा पाण्यामध्ये गेली आणि यावेळेस तिने सोन्याची कुऱ्हाड काढली.
लाकूडतोड्या, ही घे बाबा तुझी कुऱ्हाड. माते, ही सुद्धा माझी कुऱ्हाड नाही. देवीने पुन्हा पाण्यात उडी मारली आणि लाकूडतोड्याची लोखंडाची कुऱ्हाड होती ती बाहेर काढली. ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड. आपली स्वतःची कुऱ्हाड पाहून लाकूडतोड्याला खूप आनंद झाला. त्यांनी देवीला नमस्कार केला. देवीला म्हणाला, माते, हीच माझी कुऱ्हाड. मी धन्य आहे की तू माझी कुऱ्हाड काढून दिलीस. देवी म्हणाली, लाकूडतोड्या, मी तुझी परीक्षा बघितली. तू खरं बोललास म्हणून या तिन्ही कुऱ्हाडी तुला बक्षीस घे आणि आता घरी जा आणि खूप सुखाने संसार कर. देवीच्या आशीर्वादाने दिवसेंदिवस लाकूडतोड्याची परिस्थिती पलटत गेली आणि लाकूडतोड्या अगदी सुखा समृद्धीने घरी राहू लागला आणि त्याची भरभराट झाली. मुलांनो, नेहमी खरे बोलावे. प्रामाणिकपणाचं फळ हे नेहमी मिळतंच.